नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी ही जायला निघते, परंतु तिचा पाय घसरणार तोच लगेच सार्थक तिला धरतो. तेव्हा आनंदी आणि सार्थक एकमेकांकडे बघत असतात. तर आनंदी लगेच स्वतः बाजूला होते आणि सर प्लीज माझ्यापासून लांबच राहा असे सार्थकला म्हणते. मी जरीही मरायला टेकले तरी सुद्धा सर तुम्ही माझी मदत करण्यासाठी येऊ नका. तेव्हा सार्थक म्हणतो की ठीक आहे, जर मी मेलो तरी सुद्धा तुम्ही तोंड बघण्यासाठी यायचे नाही. तेव्हा आनंदीला ते ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि ती लगेच वळून म्हणते की सर काय बोलतात हे. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी. तेव्हा आनंदी पुन्हा आपल्याला सावरते आणि स-, सार्थकला म्हणते की तुम्हाला जर असे वाटत असेल मला तुमची काळजी आहे पण ते खोटं आहे, असे काही नाही, फक्त मी तुम्हाला एवढेच सांगेन स्वतःला जपा आणि काळजी घ्या असे बोलून आनंदी लगेच आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आणते आणि तेथून निघून जाते. तेव्हा सार्थकच्या मनाला सुद्धा खूप वेदना होत असतात. त्यानंतर इकडे सुधाही आपल्या रूममध्ये सार्थक आणि आनंदीच्या लग्नाचा अल्बम बघत असते. तेव्हा त्यांच्या फोटोकडे बघून सुधाला आठवते की सार्थकने आनंदीच्या गळ्यामध्ये ती मणिमंगळसूत्र घातलेले असते आणि तिच्या डोळ्यात ते सर्व आठवून पाणी येते आणि तेवढ्यात तेथे शलाका येते. शलाका म्हणते की काकू, तर सुधा लगेच तो फोटोचा अल्बम एका बेडवर चादर असते तर तिच्या खाली लपवते आणि काय ग शलाका तू कशाला आलीस असे विचारते. तर शलाका म्हणते की अगं काकू मला मेडिसिन्स आणण्यासाठी सांगितल्या होत्या, तू आणल्या आहे का? ॲक्च्युली अगं काकू मी आणण्यासाठी विसरले. आणि तेवढ्यात सुखदा ही मेडिसिन्स हातात घेऊन येते आणि मी विसरले नाही असे म्हणून ती आतमध्ये येते आणि सुधाच्या हातामध्ये त्या मेडिसिन्स देते. तर सुधा खुश होऊन thank you बोलते. तेव्हा सुधा म्हणते की ठीक आहे अगं सुखदा मी गोळी घेते, तू जा. त्यावर सुखदा म्हणते की नाही मावशी, अगं झोप नाही आली मला, तू गोळी घे अगोदर. तेव्हा सुधा बेडवर बसते आणि अगं सुखदा मी गोळी घेईल आणि लगेच ती आपला पदर त्या शालवर टाकते आणि तो फोटोचा जो अल्बम तिने लपवलेला असतो तेथे बसते. शलाकाचे मात्र याकडे लक्ष जाते. सुखी म्हणते की अगं मावशी मला काही काम नाही, मी थांबते, एक काम करू का, मी तुझे पाय चेपून देऊ का? सुधा म्हणते की अगं खरंच नको, मी ओके आहे, तुम्ही जा झोपण्यासाठी. तेव्हा सुखदा म्हणते की मावशी तू नक्की गोळी घेऊन झोपशील ना? आणि शलाकाकडे बघत म्हणते की हिचे काय काम आहे का इथे? तेव्हा सुधा म्हणते की नाही ग. मग सुखी म्हणते की मग मी हिला घेऊन जाऊ का? तेव्हा सुधा हो म्हणते. तर सुखी लगेच उठते आणि शल-, शलाकाला आवडत म्हणते की चल माझी परिराणी आपण जाऊयात म्हणून तिला हाताला धरून घेऊन जाते. आणि सुधा परत तो आपला जो फोटोचा अल्बम आहे तो लपवलेला बाहेर काढते आणि त्या दोघी गेल्यानंतर तिच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे आनंदी सुद्धा आपल्या बॅगमधून सार्थक आणि तिचा जो फोटो असतो तो फोटो काढते. त्या फोटोकडे बघत तिच्या डोळ्यात पाणी येते. अहो सार्थक सर, मी जरी दाखवत नसले तरी सुद्धा मला तुमच्याकडे बघून डोळ्यामध्ये पाणी येते, तुमची काळजी वाटते, पण जर दाखवले नाही तर याचा अर्थ असा नसतो की ते मनातून कायम निघून जाते म्हणून. सार्थक सर, मी तुम्हाला कधीही विसरू शकत नाही, या जन्मात नाही तर पुढच्या अनंत जन्मामध्ये सुद्धा मी तुम्हाला नाही विसरू शकत, पण आता मात्र तुम्ही माझे नाही आहात, आता हा दुरावा आपल्यात कायम राहील.
सत्य आता आपल्याला कायम स्वीकारावे तर लागेलच. त्यानंतर इकडे सार्थक सुद्धा आपल्या रूममध्ये असतो आणि तो सुद्धा आनंदीच्या आठवणीत मग्न असतो. त्याला सुद्धा आनंदीची खूप आठवण येत असते. डोळ्यातील पाणी पुसून तो म्हणतो की आनंदी, आठवणी बंदिस्त करता येतात परंतु पुसता मात्र येत नाही. तुम्हाला विसरता येत नाही. मी खूप प्रयत्न केला आणि कितीही प्रयत्न केला तर तुम्हाला विसरणे हे शक्य नाही. मी तुम्हाला विसरू शकत नाही म्हणून स्वतःचे दुःख तो आवरतो. त्यानंतर इकडे शलाका तर इतकी खुश झालेली असते, उड्या मारत ती वृंदाच्या रूममध्ये येते. आई आई, वृंदा तिच्यावरच ओरडते की अगं शलाका शलाका काय, आताच मी झोपण्यासाठी ही सर्व तयारी करत होते आणि काय चालले तुझे हे सर्व? तर शलाका अगदी खुश होऊन म्हणते की आई अगं एक आनंदाची बातमी आहे. वृंदा म्हणते की कसली आनंदाची बातमी आली? ती आनंदी घरात आल्यापासून अगदी डोक्याला ताप झालेला आहे. तर शलाका म्हणते की अगं आई आहे खरंच खूप आनंदाची बातमी, तू ऐकल्यानंतर खरंच खूप खुश होशील. तेव्हा शलाका सांगू लागते की अगं आई मला सार्थक आणि सुखदा या दोघांचे ब्रेकअप करण्याची चावी मिळालेली आहे. वृंदा म्हणते की कशाला इतका वेळ लावते, काय आहे ते पटकन सांगून टाक. तेव्हा शलाका म्हणते की हो हो सांगते. आणि आत्ताच मी सुधा काकूच्या रूममध्ये गेले होते आणि मी सुधा काकूच्या रूममध्ये अशी गोष्ट बघितली की ज्याने सार्थक आणि सुखदामध्ये दरी निर्माण होऊ शकते आणि ती सुखदाची मैत्रीण आहे ना कल्याणी, तर ती ती सुखदा तिचे आयुष्यभर तोंड सुद्धा बघणार नाही आणि असे होऊ शकते की ती सार्थक सोबत लग्न तर करणार नाही. तर वृंदा म्हणते की काय सांगते, असे काय सापडले तुला? तर शलाका म्हणते की अगं आई आता मी सुधा काकूच्या खाली रूममध्ये गेले होते तेव्हा सुधा काकू ही सार्थक आणि आनंदीच्या लग्नाचा अल्बम बघत होते. तेव्हा मी गेल्यानंतर तिने लगेच तो अल्बम लपवला आणि तिला असे वाटले असेल मी तो अल्बम बघितलेला नाही, परंतु मला तर कळले की मी तो अल्बम बघितला म्हणून. तेव्हा वृंदा म्हणते की मग त्याचे काय? तर शलाका म्हणते की अगं तो अल्बम आपण सुखदाच्या रूममध्ये नेऊन ठेवायचा आणि त्यानंतर काय होईल हे तर आपल्याला माहितीच आहे. तेव्हा वृंदा म्हणते की अगं गोष्ट इतक्या सहजासहजी आपल्या हाताला लागेल, त्यामुळे सुधा मात्र ती गोष्ट अशी ठेवणारच नाही. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई पण काही झाले तरी सुधा काकूच्या रूममधून तो अल्बम मात्र आपल्याला चोरावाच लागेल. वृंदा म्हणते की अगं पण तेथून त्या रूममधून तो अल्बम चोरणे आपल्यासाठी फार अवघड आहे. शलाका म्हणते की अगं आई आपल्यासाठी काय अवघड आहे असे, आपल्या हातात इतकी मोठी संधी आली होती आणि आपण ती सोडून गेली, मग याच्यानंतर आपल्याला पश्चाताप होईल असे मात्र व्हायला नको. आणि ते पण घाबरून. तेव्हा वृंदा म्हणते की अगं सोडून नाही द्यायची, योग्य संधीची वाट बघत राहायची आणि योग्य वेळ आली की तो अल्बम लगेच आपल्या ताब्यात घ्यायचा आणि मग तो सुखदा समोर कधी आणि केव्हा ठेवायचा ते मी सांगते. शलाका म्हणते की अगं आई पण हे करायचे कधी? तर वृंदा म्हणते की अगं जास्त दिवस नाही, अगं लवकरच लग्नाची लगबग आता घरामध्ये सुरू होईल, मग त्या गडबडी हा अल्बम चोरण्याची संधी आपल्याला मिळेल आणि मग तो अल्बम कधी आणि केव्हा सुखदा समोर ठेवायचा ते मी पाहते. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई तोपर्यंत आपण हातावर हात ठेवून बसायचे का? तर वृंदा म्हणते की जोपर्यंत सार्थक आनंदीला आपण कात्रीत पकडत नाही तोपर्यंत मात्र आपले प्रयत्नही चालू करत राहायचे आणि आणि योग्य वेळ आल्यानंतर हा बॉम्ब मात्र फोडायचा म्हणून दोघींचा प्लॅन होतो. त्यानंतर इकडे सुखदा आणि आनंदी आपल्या रूममध्ये असतात. तर सुखदा म्हणत असतं की अगं खरंच दिवस किती पटपट जातात आणि आज मात्र लग्नाचा मुहूर्त निघेल आणि लग्नाचा एकदा मुहूर्त निघला तर लगेच लग्नाची घाई सुरू होईल. आनंदी म्हणते की हो ना अगं सुखदा, मी काय म्हणते की लग्नाचा मुहूर्त आपण जरा अलीकडेच काढूया. सुखी म्हणते की हो ना जवळच काढूया. तर आनंदी म्हणते की हो आमच्या नवऱ्या मुलीला लग्नाची खूपच घाई झालेली दिसते. सुखी म्हणते की हो ना अगं खरं आहे ते, घाई तर मला झालेलीच आहे आणि कल्याणी ताई खरंच टेन्शन सुद्धा आले की कसे होईल इतके. तर आनंदी म्हणते की अगं सुखी नको इतके टेन्शन घेऊ, जशा इतर मुलींचे लग्न होते तसेच तुझे सुद्धा होईल. तेव्हा सुखी खुश होऊन म्हणते की खरंच कल्याणी ताई त्या फिलिंग्स खरंच खूप वेगळ्या असतील. त्या बांगड्या, ती साडी, तो साज शृंगार खरंच किती भारी असेल हे सर्व. तेव्हा आनंदीच्या डोळ्यात पाणी येते आणि ती सुखदाला म्हणते की खरंच तो आयुष्यातील खरंच खूप मोठा क्षण असतो आणि आनंदाचा. तुला सार्थकची उष्टी हळद लागेल आणि तो तुझा पहिला स्पर्श असतो. तेव्हा सुखी लाजते. आनंदी म्हणते की अगं अरे वा, म्हणजे आमच्या सुखदा मॅडमला लाजता सुद्धा येते, म्हणजे या जगातील मी एकमेव व्यक्ती असेल की जिने आमच्या सुखदाला लाजताना पाहिले. तर सुखदाला हसू येते आणि काय ग कल्याणी ताई असे म्हणते. त्यानंतर इकडे आदर्श धावतच येतो आणि अरे सार्थक झाला आहेस का रेडी तो असे विचारतो. सार्थक म्हणतो की हो ना झालोच आहे. आदर्श म्हणतो की खरंच माझा डार्लिंग भाऊ किती छान मस्त दिसतो. तेव्हा लगेच सार्थक म्हणतो की हो तुला तर मी कधीही छानच दिसतो. आदर्श म्हणतो की अरे तो आहेच छान आणि आजपासून तुझा फायनली कामडाऊन सुरू होतो. तर लगेच सार्थक विचारतो की म्हणजे काय. तर आदर्श म्हणतो की अरे आज लग्नाचा मुहूर्त निघतोय आणि मग एकदा मुहूर्त निघला की लग्नाची शॉपिंग करायची, सर्व तयारी करायची, खूप काही होणार आहे. सार्थक म्हणतो की अरे तू तर आहे मग काही टेन्शन नाही मला. आदर्श विचारतो की तू तर खुश आहे ना. तर सार्थक म्हणतो की अरे चेहऱ्यावरून तर दिसते ना. तेव्हा आदर्श लगेच म्हणतो की अरे तू दाखवण्याचा यशस्वी प्रयत्न करतोय असे दिसते. तर सार्थक म्हणतो की प्रयत्न तर यशस्वी होतोच, मग ते सुद्धा होईल, कारण माझे आयुष्य एका विचित्र फेसमध्ये सुरू आहे. सहा वर्ष मी आनंदीसाठी थांबलो होतो, परंतु त्या तर आता परत आल्या, परंतु पूर्णपणे बदलून लग्न करतोय मी सुखदाशी आनंदी समोर असताना. मग मी का करतो हे सर्व, मी सगळ्यासाठी का तयार झालो हे मला खरंच काही कळत नाही. कशाची काही संबंध नाही म्हणून मी विचारच करत नाही. विचार जर मी करत नसलो तर मग मी खुश आहे, आनंदात आहेस ना. चल मग टेन्शन घ्यायचे नाही, एकदा छान मुहूर्त निघून दे, लगेच आपण पटकन काही सर्व करून टाकूयात. तेव्हा आदर्श म्हणतो की अरे सार्थक, आयुष्य हे असेच असते, जे समोर आहे ना तेच आपल्याला स्वीकारावे लागते. चल खाली ये, सर्वजण तुझी वाट बघतात म्हणून आदर्श निघून जातो. तर सार्थक एकटक आरशामध्ये आपल्याला बघत असते. त्यानंतर इकडे मालती ही कपडे वाळायला घालत असते. तर तिथे लीना येते. लीना म्हणते की आई पोहे करू का?
तर मालती म्हणते की कर ना. तर लगेच लीना जायला निघते आणि परत थांबून म्हणते की आई कांदे बहुतेक संपलेत. तेव्हा मालती म्हणते की अगं मग शिरा कर. तेव्हा लीना परत म्हणते की आई, तर मालती विचारते की काही महत्वाचे बोलायचे आहे का? लीना म्हणते की हो आई, खरंच मला कळत नाही की मी तुम्हाला कसे सांगू. मालती म्हणते की अगं पण लीना मला सांगितल्याशिवाय कसे कळणार, बोल ना मग काय आहे ते. तर लगेच लीना म्हणते की अहो आई, आज सुखदाच्या लग्नाचा मुहूर्त ठरणार आहे. म्हणजे सकाळी मनोजने आनंदीला फोन केला होता तेव्हा कळले. तेव्हा मालती म्हणते की मला सुखदाच्या सुखाच्या आड यायचे नाही, पण माझ्यासाठी आनंदीचे सुख सुद्धा खूप महत्वाचे आहे आणि आनंदीच्या सुखदासाठी मला असे वाटते की हे लग्न थांबावे. म्हणजे सुखदाबद्दल माझ्या मनात कोणतीही वैर भावना नाही. अगं सुखदाला सुद्धा तिच्या आयुष्यातील सुख तर मिळणार, पण ते सार्थक रावांच्या रूपाने नाही मिळणार याची मला पूर्ण खात्री आहे. आणि लीना हेच बघ की नियती आपल्याला कसे वेगळे खेळ दाखवते. आता हेच बघ ना ग, आनंदी आपल्यापासून किती वर्ष लांब होती. आपल्याला कधीच वाटले नव्हते की आनंदी आपली परत आपल्याला भेटेल म्हणून, पण ती आली, आपल्याला भेटली, आपलं हरवलेलं सुख आपल्याला परत मिळाले. मग आनंदीने काय चूक केली? तिचेही हरवलेले सुख तिला परत मिळणे, ते तिला मिळवल्याशिवाय राहणार नाही. तर लीना म्हणते की आई अहो मला सुद्धा असेच वाटते, असे व्हावे म्हणून, पण हा त्रिडा इतका गुंतागुंतीचा होऊन बसला की यातून कोणता मार्ग निघेल हे माहिती नाही. कदाचित तुम्हाला तुमच्या अनुभवामुळे इतके शांत राहता येत असेल, परंतु मला नाही, शांतपणे राहता येत नाही. मला माझी काळजी व्यक्त करता येत नसेल, बोलता येत नसेल, पण थोडा जरी त्याच्याबद्दल विचार केला तर मनात असे गलबलल्यासारखे होते. सतत मनात एक काळजी वाटते, म्हणजे हा गुंता सुटेल की त्या तिघांचे सुद्धा आयुष्य वेगळ्याच वळणावर जाईन. खरंच आई काही कळत नाही, आई खरंच खूप भीती वाटते. तेव्हा मालती म्हणते की अगं लीना, तू फार विचार करू नको, फार विचार केल्याने गुंता आणखीन वाढतो. देवावर तू विश्वास ठेव, आपल्या आनंदीने कधीही कुणाचे वाईट केलेले नाही, मग तिचे सुद्धा वाईट नाही होणार, काही होणार नाही, म्हणून ती लीनाला समजावते. त्यानंतर इकडे आनंदी सुद्धा आणि सुखदा हे बसलेले असतात. तर सुधा ही सुखदाला खुश म्हणते की अगं गुरुजींनी दहाच दिवसात मुहूर्त काढला आहे आणि तेवढ्यात आदर्श खाली येतो आणि त्याच्या मागे सार्थक सुद्धा आलेला असतो. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक अरे बरं झालं की तू आला म्हणून, गुरुजींनी मुहूर्त सुद्धा काढला. तर सार्थक विचारतो की गुरुजी येऊन सुद्धा गेलेत का? सुधा म्हणते की नाही, ते म्हणजे माझ्याशी फोनवरच बोलले की त्यांनी दहा दिवसात मुहूर्त काढलेल्याचे सांगितले. सार्थक मात्र खूप गंभीर होतो म्हणून सर्वजण सार्थककडे बघत असतात. सुधा म्हणते की अरे सार्थक चांगलेच आहे की कधी एकदा सुखदा सून म्हणून घरात येते असे झाले आणि मी खरंच इतकी एक्साइट झाले की कुठून सुरुवात करावे तेच मला नाही कळत. आदर्श हे बघ सर्व आपल्याला घाईने करावे लागणार आहे, त्यासाठी तुला खूप काम आहे. तू अगोदर एक काम कर की पहिल्यांदा तू लग्न पत्रिकेचा मसुदा तयार कर आणि लगेच छापायला दे. ते काम एकदा पूर्ण झाले की सर्व काम एकदा मार्गी लागतील, मग त्यावर मी तुला पुढे काय करायचे ते सर्व काम समजावते. तेव्हा आदर्श म्हणतो की अगं काकू तू काही काळजी करू नको, मी लगेच जाऊन येते. तेव्हा सुधा म्हणते की मला पूर्ण खात्री आहे तुझ्याबद्दल, तू सर्व काम हे व्यवस्थित चोख पार पडशील. तेव्हा आदर्श निघून जातो. तर लगेच सुधा ही सुखदाला म्हणते की अगं तू तुझ्या आईबाबांशी सुद्धा बोलावून घे. आणि तेवढ्याच सुधाच्या डोक्यात काहीतरी विचार येतो आणि ती लगेच आदर्शला आवाज देत तिथे निघून जाते.
तेव्हा तेथे सार्थक, आनंदी आणि सुखदा असतात. तेव्हा आनंदी लगेच सुखदाचा हात पुढे घेते आणि सार्थककडे बघत असते. सार्थकचा हात तिला हातात घ्यायचा असतो. तेव्हा सार्थक तर अगदी धक्क्यानेच तिच्याकडे बघत असतो. तेव्हा शेवटी तो आपला हात पुढे करतो आणि तेव्हा आनंदी सुखदा आणि सार्थकचा हात एकमेकांच्या हातात हात देते आणि हा हात कधीही सोडू नका असे म्हणते आणि सुखदाला म्हणते की सुखी, मला तुझ्यासाठी खूप आनंद होतो खरं तर तुमच्या दोघांसाठी. तेव्हा सार्थकचा चेहरा मात्र गंभीर असतो. तर सुखदा त्याला विचारते की काय रे सार्थक, तुला आनंद नाही झाला का? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, तसे नाही आणि सॉरी, मला एक्सप्रेस नाही करता येत की मला काय करावे ते. तेव्हा सुखदा म्हणते की अरे असून दे, मी मम्मा डॅडाला फोन करून आले. तेव्हा सुखदा आपल्या रूममध्ये निघून जाते. तर लगेच सार्थक आनंदीला म्हणतो की शेवटचे फक्त दहाच दिवस बाकी आहेत. आनंदी काहीच उत्तर देत नाही आणि आपला चेहरा वळवते. तर सार्थकच्या डोळ्यात खूप पाणी आलेले असते आणि तो सुद्धा निघून जातो आणि सुधा येते तर सुधाचे डोळे सुद्धा भरून येतात. सुधाही म्हणते की आनंदी आणि परत म्हणते की कल्याणी, हे सर्व तुझ्यामुळे शक्य झाले, आयुष्यभर मी तुझी ऋणी राहील. तर आनंदी म्हणते की आई प्लीज, तुम्ही असे आयुष्यभर ऋणी राहील असे शब्द वापरू नका. सार्थक सरांच्या आनंदातच माझा आनंद आहे आणि आता या आनंदात कुठल्याही प्रकारची बाधा नाही येणार. तेव्हा सुद्धा खुश होते आणि त्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे असे म्हणते. तर आनंदी ही आपल्या मनावर खरंच खूप मोठा दगड ठेवते आणि स्वतःच्या डोळ्यातील अश्रू लपवते. तेव्हा सुद्धा तर आनंदात असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आनंदीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते, कारण सार्थक आणि सुखदाचे आता लग्न ठरलेले आहे असे म्हटल्यानंतर ती एकटीच आपल्या रूममध्ये रडत असते. तेवढे तिथे सुखदा येते आणि काय गं कल्याणीताई, काय झाले, तुझ्या डोळ्यात का पाणी? आनंदी मुद्दा म्हणते की अगं तुझ्याविषयी माझ्या डोळ्यात पाणी येते की माझी सुखदा आता माझी नाही राहणार, ती दुसऱ्या कोणाची तरी होणार आहे, ती कोणाची तरी बायको होणार आहे. आणि सुखदाला सुद्धा खूप वाईट वाटते. ती रूममध्ये येते आणि ती सुद्धा रडत असते. तर सार्थक तिला विचारतो की काय गं सुखदा, काय झाले? तर सुखदा म्हणते की अरे ती कल्याणीताई बघ ना गं, फक्त मला त्रास देत असते. तर सार्थक विचारतो की काय झाले, सांगशील की काय झाले ते? तेव्हा सुखदा आता नेमकं आनंदी का रडत होती हे सार्थकला सांगणार असते. तेव्हा आता सार्थकला सुद्धा अजून आनंदीच्या मनात प्रेम आहे आणि या सर्वाचा तिला खरंच खूप त्रास होतो हे त्याच्या समोर येतेच. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.